नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये हडपसर येथील श्री स्वामी समर्थ यांच्या मठात एका स्वामी सेवेकरी दादांना आलेला हा अद्भुत अनुभव सांगणार आहे. याची देही याची डोळा याप्रमाणेच या दादांना हा अनुभव आला. खरंच एका क्षणाला हा अनुभव ऐकून माझ्या डोळ्यात फक्त पाणी येत होतं. स्वामी माझ्याही समोर उभे आहेत बस असंच मला वाटत होतं. हा अनुभव ऐकून स्वामी अगदी जवळ असल्याचा भास होत होता. भक्तांनो, तुम्ही देखील हा अनुभव ऐकलात तर स्वामींची किमया, स्वामींचे साक्षात दर्शन तुम्हालाही झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजचा हा अनुभव आहे हडपसर येथून. पुढील संपूर्ण अनुभव हा या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी आणि माझी सौ आम्ही श्री स्वामी माऊलींची मनापासून सेवा करतो. हडपसरमधल्या स्वामींच्या केंद्रात कधी जाणं झालं नाही किंवा कधी जात होत नाही असा एकही दिवस आमचा गेलेला नाही. माझ्या सौभाग्यवती देखील स्वामींची खूप मनापासून सेवा करतात. स्वामी म्हणजे अगदी आमचं सर्वस्व. एक वेळ आम्ही जेवायचं विसरू पण स्वामींची सेवा आमची कधीच चुकत नाही. आज मी मला केंद्रात आलेला हा दिव्य अनुभव सांगणार आहे. खरंच तो अनुभव जो मी कधीच कोणत्याच जन्मात विसरू शकत नाही आणि त्या अनुभवानंतर अगदी माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. त्या दिवशी बरोबर रविवार होता. माझी भूपाळी. मी नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी भूपाळीसाठी मठात गेलो.
आज मठामध्ये माझ्या सौभाग्यवती माझ्यासोबत नव्हत्या. एरवी त्या दरम्यान मठात चार पाच लोक तरी नक्कीच असतात. मात्र आज काय झालं कुणास ठाऊक, केंद्रामध्ये कुणीच नव्हतं. माझ्यासारखेच अगदी काही सेवेकरी हे रोज न चुकता येतात, मात्र आज ते देखील नव्हते. खरं तर त्या दिवशी ते बघून थोडं आश्चर्यही वाटलं. मी स्वामींच्या फोटोची पूजा करायला सुरुवात केली. मी पूजा करत असताना माझ्या स्वामींना मनामध्ये विचारलंही की स्वामी, आज मी एकटाच कसा? अगदी माझ्या मनात हा विचार आला आणि पटकन मागे कोणीतरी उभं असल्याची चाहूल लागली. मी पटकन मागे वळून पाहतो तर केंद्रात कधीही न पाहिलेली एक व्यक्ती पाहत होती. मी अनेक लोकं पाहिली होती जी मठात नेहमी येतात किंवा मंदिरात नेहमी येतात, मात्र जेव्हाही ती या मठात येतात तेव्हा स्वामींपुढे येताना ती झुकतात, स्वामींपुढे हात जोडतात, नमस्कार करतात, तर असंख्य सेवेकरी हे मुजरा करतात. पण हा माणूस या तिघांपैकी काहीही करत नव्हता. मला या माणसाचा थोडासा रागही आला. मी पूजा करत होतो त्यामुळे त्या माणसाकडे मी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि मग माझी पूजा ही सुरू होती. आणि पाहतो तर काय, त्या फोटोमध्ये स्वामी नव्हतेच. तो फोटो हा पूर्ण रिकामा होता. फोटो अगदी सफेद कागदासारखा करकरीत होता. पण मी जे पाहिले ते त्या माणसाने देखील पाहिले का हे पाहावे म्हणून मी मागे पाहिले, पण मागे तो माणूस नव्हताच. मी इकडे तिकडे पाहिले पण तो माणूस मला कुठेच दिसेना. मग मला वाटले की तो माणूस सभामंडळातून हवनकुंडळाला प्रदक्षिणा घालत असेल आणि दर्शन मग घेऊन तो तिकडूनच निघून जाईल. म्हणून त्याला शोधण्यासाठी मी घाईघाईने सभामंडपात आलो, पण तिथे देखील तो माणूस मला कुठेच दिसेना. सभामंडप ते औदुंबराचं झाड, मी कुठे कुठे त्याला शोधू लागलो, पण ती व्यक्ती मला कुठेच दिसली नाही. अनेक जण वाटेत मला भेटत होते. मी त्यांनाही विचारत होतो की अशा रंगाची वस्त्र परिधान केलेली अशी दिसत असणारी व्यक्ती तुम्हाला कुठे दिसली का? मात्र जो तो नाहीच म्हणत होता. तुम्हालाही वाटत असेल की तो माझा भ्रम असेल, पण दोन भ्रम एकाच वेळी कसे होतील? माणूस आपल्यासोबत असल्याचा भ्रम होऊ शकतो अथवा फोटो कोरा असल्याचा भ्रम होऊ शकतो, पण दोनही भ्रम एकत्रित कसे होऊ शकतात? मी सभामंडपात जाईपर्यंत तो फोटो कोरा आणि करकरीत होता, पण भ भ्रम हा क्षणाचा होतो, काही मिनिटांचा नक्कीच नाही. मी सभामंडपातून परत येतो तेच तिथे न चुकता भूपाळीला येणारे काका आले होते. मी ते काकांना पटकन त्यांच्या जवळ जाऊन विचारले की काका, बाहेरून येताना तुम्हाला या औदुंबरापाशी कुणी व्यक्ती दिसली का? आणि त्या काकांनी पटकन नकारार्थी उत्तर दिले. मी आता फोटोमध्ये स्वामी समर्थांना पाहत होतो. मी स्वामींची सेवा करायचो, कारण ती करताना मला खूप शांतता मिळायची. मी कधीच स्वामींकडून काहीच मागितले नव्हते आणि चमत्कार गोष्टींवरती माझा कधी विश्वास देखील नव्हता. पण आज स्वामींनी मला त्यांची अद्भुत लीला दाखवली. कदाचित माझ्या पाठीशी राहून त्यांना हेच सांगायचं होतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी जे पाहिलं होतं ते माझ्यापुरतंच ठेवण्याचा मी विचार केला. स्वामींनी मला त्या व्यक्तीच्या रूपात दर्शन दिले हे नक्कीच. स्वामींच्या त्या दर्शनाने माझ्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर झाल्या, अनेक गोष्टी बदलल्या आणि त्या पहिल्यापेक्षा छान झाल्या. आयुष्यातला एक नवीन दिशा मिळाली आणि संपूर्ण आयुष्य हे सुखाने उजळून गेले. खरंच तो दिवस, तो क्षण, तो प्रसंग मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही, कारण त्या दिवशी साक्षात श्री स्वामी समर्थांनी मला त्या हडपसरच्या मठात स्वतः दर्शन दिलं. महाराज मला स्वतः भेटले होते. स्वामींची ती लीला मी बघितली होती आणि स्वामींचा तो चमत्कार मी पाहिला होता. खरंच स्वप्नातही वाटलं नाही की स्वामी मला प्रत्यक्ष भेटतील, दर्शन देतील, पण ही इच्छा स्वामींनी पूर्ण केली. खरंच महाराजांच्या त्या दर्शनाने माझ्या आयुष्यात आता काहीच इच्छा उरली नाही. साक्षात भगवंताने मला येथे दर्शन दिले, साक्षात रूपी भगवंत मला भेटले. माझ्या आयुष्याचे हे सर्वात मोठे सार्थक झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच हा अनुभव ऐकत असताना तुम्हालाही वाटलं असेल ना की स्वामी आपल्या अवतीभोवतीच आहेत, स्वामी साक्षात आपल्याही समोरच आहेत. तुमचेही काही छान असे अनुभव असतील तर शेअर करा आणि छान छान असे पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.